झालीच पाहिजे. जीवन हॉस्पिटल वर कारवाई झालीच पाहिजे. डॉक्टर चोरडियावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. डॉक्टर चोरडियावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जाधव कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. जाधव कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. जीवन हॉस्पिटल वर कारवाई झालीच पाहिजे. डॉक्टर चोरडियावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
माझं नाव सुनील धोंडू जाधव. माझे मोठे भाऊ दत्तू भाऊ हे हमाली काम करता, रोजाने पोट भरता, यांचा परिवार त्याच्यामुळे चालतो. आणि या डॉक्टरांनी असं काही घाण काम केलेलं आहे, असं ऑपरेशन केलं. आम्ही राजेश पाटीलकडे घेऊन गेलो, राजेश पाटील म्हणतोय डायरेक्ट पाय कापावं लागेल. तर या डॉक्टरला त्याचा दवाखाना देखील बंद केला पाहिजे.
माझे जेठ आहे, जीवन हॉस्पिटल म्हणतात, ते जीवन दिल्यापेक्षा ते जखम देत आहे. हा जखम मलम लावण्यावर जे नीट करताय तर ते पेशंट कसं काही रिपेअर होणार? हा त्यांनी न्याय दिला पाहिजे माझ्या जेठला. आमचं पेशंट क्लिअर झालं पाहिजे. पस्तीस दिवसापासून ते पेशंट आज जीवन हॉस्पिटलला ऍडमिट आहे, तर ते काय होतंय, जखम जशी ना तशी पाहून भयंकर चक्कर येत आहे सर्वांना.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
अ, मालेगाव शहरातलं जे हॉस्पिटल आहे जीवन हॉस्पिटल, त्या जीवन हॉस्पिटलचे जे चोरडिया डॉक्टर आहेत यांच्या अनेक अशा आ- आजपर्यंत तक्रारी येत होत्या. परंतु काही दिवसापूर्वी अ, दत्तू धोंडू थोरकर थोरकर उर्फ जाधव यांचं जवळजवळ दोन वेळेस त्या अ, जीवन हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं. परत त्यांच्या पत्नीचं देखील त्याच दवाखान्यात उपचार झाला. उपचार केल्यानंतर त्यांनी अ, योजनेचे पण पैसे घेतले आणि जवळजवळ एक ते दीड लाख रुपये त्यांनी वेगळा खर्च घेतला दोघं पेशंटकडनं, एकाच कुटुंबाकडून. परंतु ज्यावेळेस पायाचं ऑपरेशन केलं तर त्या पायावरती जे अ, वरची जी कातडी निघालेली होती तर त्या क- पायाची किंवा मांडीची कातडी काढून ती जखम झाकली गेली पाहिजे होती. जे हाड असतं ते हाड झाकलं गेलं असतं गेलं असतं तर आज ही पाय तोडण्याची वेळ आली नसती. मग दोन वेळेस ऑपरेशन करून देखील त्यांना खूप यातना होत होत्या. शेवटी हे लोक धुळे येथील राजेश पाटील यांच्या दवाखान्यात गेले. ज्यावेळेस एक्सरे वगैरे काढला आणि जे रिपोर्ट काढले त्याच्यात असं लक्षात आलं की यांच्या पायामध्ये स्क्रू टाकणं किंवा सलई जी असते ते स्टीलचे टाकणं गरजेचं होतं. परंतु त्याच्यामध्ये असं दिसतंय की साधा तार त्यांनी त्या पायामध्ये टाकलेला आहे आणि ती जखम उघडी असल्यामुळे, इन्फेक्शन झाल्यामुळे शेवटी तो इथून त्यांचा हा पाय तोडावा लागणार आहे डायरेक्ट. आणि दत्तू दादा थोरकर जे आहेत ते हमाल आहेत, हमाली करून आपल्या परिवाराचं पोट भरतात ते. आणि डॉक्टर एकीकडे सांगतात की तुम्ही कोणाकडे जा, काहीच होणार नाही, आणि असे बरेचसे प्रकरण दाबले गेले. काही व- वर्षापूर्वी ते हॉस्पिटल फोडलं देखील गेलं होतं. तसंच कळमदरी येथील जे आदिवासी कुटुंबातले जे महिला होती त्या महिलेला सांगितलं की तुला कॅन्सर आहे, जा, तुझा उपचार होणार नाही, आणि त्यांना असंच काढून दिलं शिवीगाळ करून. आणि ज्यावेळेस त्या डॉक्टरांना जेव्हा मी झापलं, आज पाहिलं तर त्या महिलेला कॅन्सर नसून साधा साधीच्या छातीमध्ये गाठ होती. म्हणजे विचार करा, पेशंट आणि गोरगरिबांना घाबरून किती मोठ्या प्रमाणात हे लोक लूट करतायत आणि याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आज जर समजा हीच घटना मंत्री महोदयांना जर माहिती झाली असती तर मंत्री महोदयांनी डायरेक्ट त्या दवाखान्यात गेले असते आणि त्या चोरड्याच्या कानफड्यात वाजवलं असतं आणि सांगितलं असतं की तू याच्यावर अन्याय का केला. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आज मालेगाव शहरामध्ये निर्माण झालेली आहे. मंत्री महोदयांना देखील माझी नम्र विनंती आहे, हे जे लोक आहेत हे तुमचेच कार्यकर्ते आहेत, हे आमचे कार्यकर्ते नाहीत, आमचे समर्थक नाहीत, परंतु आज त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना कोणीतरी न्याय देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही मालेगाव विधायक संघर्ष समिती असेल, भरतभाऊ असतील, अनिल जाधवजी असतील, प्रवीण ठोके असतील, तसेच हे जे आज निवेदन द्यायचा विषय असा आहे, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही कलेक्टर साहेबांच्या कार्यालयात आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. आज ते अ, कळमदरीचे पेशंट आहे दादा, त्यांना पण भरपाई द्यायला तयार आहे, या पेशंटला पण भरपाई द्यायला तयार आहे, परंतु यांना ते भरपाई देतील, त्यांनाही भरपाई देतील, परत त्यांचा दवाखाना चालू झाला का परत ते अजून लोकांना लुटायला तयार होऊन जातील. ही लूट थांबली पाहिजे म्हणून त्या चोरड्या डॉक्टर गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याचा दवाखाना हा सील केला पाहिजे, अशी आमची लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने मागणी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रवीण ठोके. ज्याप्रमाणे अ, दत्तू तोडकर साहेब यांच्यावर जीवन हॉस्पिटल डॉक्टर चोरडिया यांनी चुकीच्या पद्धतीने उपचार करून त्यांचा आज पाय तोडण्याची अ, वेळ आली आहे, पैसे घालून देखील. अशाच प्रकारे मालेगाव येथील बरेच असे दवाखाने आहेत ज्याच्यात शासकीय योजना राबवल्या जातात, परंतु त्या शासकीय योजनेच्या नावाने रुग्णांच्या नातेवाईकाकडून देखील पैसे घेतले जातात आणि योजनेकडून देखील पैसे काढले जातात. हा प्रकार जीवन हॉस्पिटलच नव्हे तर मालेगावमध्ये जेवढे हॉस्पिटल या योजना राबवतात प्रत्येक हॉस्पिटलमध्ये हा प्रकार राबवण्यात येत आहे. आणि सर्वात मेन गोष्ट, डॉक्टर चोरडिया यांचे जीवन हॉस्पिटल आहे, त्यांचंच हॉस्पिटल नाक्यावर जीवन अं, नवकार हॉस्पिटल आहे. नवकार हॉस्पिटलमध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी मी स्वतः डॉक्टर चोरडिया मॅडम होत्या, त्यांनी माझ्यावर ट्रीटमेंट केली होती आणि मला कॅन्सर नसताना लॅबशी संपर्क करून माझे कॅन्सरचे रिपोर्ट मागवले आणि माझे कारण नसताना चार ऑपरेशन करावं लागले आणि आज पाच वर्ष झाले मी एकदम अत्यंत निरोगी आहे. आणि त्यांनी हे असा तर मी एक आहे, परंतु अशा प्रकारे चोरडिया यांनी बरेच नातेवाईक, बरेच रुग्ण त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. मी शासन प्रशासन सर्वांना विनंती करेल की हा अन्याय कुठेतरी थांबवला पाहिजे.
आरोग्य मित्र आहेत किंवा मग आरोग्य प्रतिनिधी आहेत, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आमचा आमची इथं जमलेलो आहे, शेखरदादा असो, निखिल पवार असो, आमची सर्वांची मागणी एकच आहे की दत्तू थोरकर साहेब आहेत यांना न्याय मिळावा, त्यांच्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, जीवन हॉस्पिटलवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांचं रजिस्ट्रेशन रद्द करावं. डॉक्टर चोरडिया यांना तुरंत अटक करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.